नंतर आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. शिंदे गटाचे खासदार ravindra waikar यांना दिलासा मिळालेला आहे. jogeshwari इथल्या विवादित भूखंडावर पंचतारांकित हॉटेल बांधण्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेनं त्यांच्या या संदर्भात क्लोजर रिपोर्ट दाखल केलेला आहे. तर ravindra waikar यांची पत्नी मनीषा तसंच इतर चौघांविरोधात त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. एकूणच गुन्ह्याचा EOW तपास करत होता आणि या पार्श्वभूमीवर आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, Ravindra Waikarांना हा मोठा दिलासा मिळालाय?
नक्कीच त्यांच्या विरोधात जो EOW मध्ये गुन्हा दाखल होता त्या संदर्भात आता EOW कडून क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरण आता बंद झाल्याचं म्हणता येईल. jogeshwari येथील भूखंडाचा गैरवापर करणे आणि तिथे पंचतारांकित हॉटेलची परवानगी मिळवताना तथ्य लपवून परवानगी मिळवणे असा आरोप सुरुवातीला पालिकेने केला होता. मात्र जसा वायकरांनी शिंदे गटात प्रवेश केला होता किंवा त्याच्या काही दिवस अगोदर सुप्रीम कोर्टात हे संपूर्ण मॅटर चालू होता आणि सुप्रीम कोर्टामध्ये पालिकेने आपल्याच तक्रारीवरती युटर्न घेतला होता आणि पालिकेने दावा केला होता की जी काही परवानगी आम्ही आरोप केलेला आहे आता आम्ही त्यांना परवानगी देण्याचा पुनर्विचार करतोय आणि त्या धर्तीवरती
अगदी नक्कीच या संदर्भातले अपडेट्स दिल्याबद्दल धन्यवाद सचिन. या सविस्तर माहितीसाठी आपण पाहतो ravindra waikar हे ठाकरे गटातनं शिंदे गटात गेल्यानंतर त्यांना हा दिलासा मिळालाय, हे महत्वाचं.